बातमी Eknath Khadse यांच्या संदर्भात आहे. Eknath Khadse रंग बदलतात, खडसे स्वार्थासाठी राजकारण करतात असं म्हणत Chandrakant Patil यांनी खडसेंना टोला लगावलाय. खडसे हे स्वार्थासाठी राजकारण करतात असं वक्तव्य Chandrakant Patil यांच्याकडून करण्यात आलंय.
मी राष्ट्रवादी काँग्रेसचा आमदार अजूनही आहे आणि माननीय शरद पवार साहेबांनी मला आमदारकीचा राजीनामा द्यायला मनाई केलेली आहे. अशा स्थितीमध्ये मी आज आहे, पण मी काही दिवस आणखी भारतीय जनता पार्टीची वाट पाहील, तर माझा मूळ पक्ष नाही तर राष्ट्रवादी आहे, तो जॉईन करून मी परत राष्ट्रवादीमध्ये उत्साहानं काम करेल.
मतदारसंघ यांनी कधी पाहिलेला नाही. आता हे इथे फिरतात, इथे फिरतात, इथे फिरता, काय काय बोलता, काय दाखवता. अरे स्वतःच्या बाहेर न जाणारे लोक ते काय मतदारसंघात तीस वर्ष तुम्हाला संधी दिल्यावर तुम्ही काही करू शकला नाही आहे. माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्र राज्यभरामध्ये जी घोडदौड चालू आहे ही पाहून चांगल्या चांगल्यांचे होश उडालेले आहे. त्याच्यामध्ये हे भाऊला हे समजत नाही मी जाऊ कुठे. त्यांच्या हे लक्षात येत नाही आहे की केलं काय पाहिजे, आता मी इकडे राहिलो पाहिजे की इकडे राहिलो पाहिजे, काय केलं पाहिजे. कधी सांगता मी भाजपमध्ये आहे, कधी सांगता मी राष्ट्रवादीमध्ये आहे. त्यांच्यात संभ्रम त्यांना समजत नाही आहे.